नमस्कार, DTnews मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
गोर बंजारा संस्कृती म्हणजे जगातील एक सर्वश्रेष्ठ आणि महान अशी रंगीबिरंगी संस्कृती, ज्याला हजारो वर्षाचा इतिहास आहे. गोर बंजारा धाटी, परंपरा आणि वहिवाट ही जगातील इतर संस्कृतीपेक्षा वेगळी आहे. यवतमाळ जिल्ह्यामधल्या दारव्हा तालुक्यातील हातणी येथे चोवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबर रोजी गोर बंजारा समाजाचा गोर मळाव हा कार्यक्रम घेण्यात आला.
समाज तारे ऊपर भरोसो करेवाळो छ। संदेश, मारो एक सपनो र, गोरमाटीर मातो टेकेर टकाणे सारू आपणे स्वतःर जमीन लेरो र। ये सपनो तोन पूरो करेर छ संदेश।
Gorsena gor सिकवाडीचे संस्थापक दिवंगत काशीनाथ नाईक यांनी बंजारा समाजामध्ये क्रांतिकारी विचार पेरले. त्यांच्या जीवनावर आधारित नृत्य नाटिका या ठिकाणी सादर करण्यात आली आणि सगळ्या गोर सैनिकांनी आसवांना वाट मोकळी करून दिली. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण हे खऱ्या अर्थाने बंजारा समाजाचे प्रतिनिधी आणि दिवंगत काशीनाथ नाईक यांचे एकमेव वारसदार आहे. समर्पण, सेवा आणि त्याग या त्रिसूत्रीवर आधारित गोर सैनिकाचं जीवन असतं. गोरसेना आणि गोर शिकवाडीने संपूर्ण देशामध्ये गोर बंजारा समाजाला जागृत केलेलं आहे. जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेस मैदानात फक्त गोरसेना असते.
वाटच लागच असे गोर कुळी वेन चलगे जको लाखा गोर, जंगी भंगी, मिठू बुकिया, हीरा राव, रंजा गबरू.
बंजारा समाजामध्ये पूर्वी वैदिक पद्धतीने लग्न लागायचे, पण दिवंगत काशीनाथ नाईक यांनी या वैदिक पद्धतीला झुगारून गोर धाटी आणि परंपरेनुसार विवाह करण्याचं आवाहन केलं आणि त्यांचं अनुकरण आता संपूर्ण देशामध्ये होत आहे.
प्राध्यापक यशवंत सरांनी विया नातरो नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचंही विमोचन यावेळेस करण्यात आलं. बंजारा समाजाची संस्कृती, बंजारा समाजाच्या परंपरा, वहिवाट, धाटी, इतिहास हा स्वर्णिम आहे आणि त्यालाच उजाळा देण्याचं काम गोरसेना आणि गोर शिकवाडी करत आहे. संपूर्ण देशातील बंजारा बांधवांना एका सूत्रात बांधण्याचं काम गोरसेना आणि गोर शिकवाडीनं केलेलं आहे.
तो ठेकेरो ठिकाणेर भी विचार कीधो, पण आज जे
अनेक शतकाच्या प्रतीक्षेनंतर अशी देवमाणसे जन्माला येतात. दिवंगत काशीनाथ नाईक यांनी गोरसेना आणि गोर शिकवाडीच्या माध्यमातून बंजारा समाजाची संस्कृती, परंपरा, धाटी, वहिवाट, इतिहास, बोलीभाषा यांना जिवंत केलेलं आहे आणि त्याचंच अनुकरण आता गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण हे सर्व गोरसेनी करत आहे. फक्त भारतातच नव्हे तर जगभरामध्ये गोरसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते, सैनिक आपापल्या परीने गोर बंजारा समाजाची ही संस्कृती, परंपरा आणि धाटी याबद्दल जागृती करत असतात. विलास आडे, D T news, Yavatmal.
धन्यवाद, धन्यवाद.
हे आहे D T news network आणि आपण बघत आहात D T news Marathi.